Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक तेरावा समास दुसरा सारासार निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. सारासार निरूपण म्हणजे सार अर्थात खरे, शाश्वत आणि असार म्हणजे क्षणभंगूर, मिथ्या यांचा विवेक करून योग्य निर्णय घेण्याची शिकवण. या समासात समर्थ रामदास स्वामी सांगतात की संसारातील सुखदुःख, धन, मान, देह हे असार आहेत, कारण ते नाशवान आहे. परमात्मा, आत्मज्ञान, भक्ती आणि सद्गुण हे सार आहेत, कारण ते शाश्वत आहेत. मनुष्याने असार गोष्टींमध्ये आसक्त न होता साराचा शोध घ्यावा. विवेकाने जीवन जगले तर मोक्ष मार्ग सुलभ होतो. थोडक्यात, नाशवान गोष्टी सोडून शाश्वत सत्याचा शोध घेणे हेच सारासार विवेकाचे मुख्य तत्व आहे, असा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आपण करूयात. श्रीराम. ऐका सारासार विचार, उभारले जगडंबर, त्यात कोण सार कोण असार, विवेके ओळखा श्रीराम. दिसेल ते नासेल आणि येईल ते जाईल, जे असतची असेल तेची सार श्रीराम. मागा आत्मानात्म विवेक बोलिला, अनात्मा ओळखून सांडिला, आत्मा जाणता लागला मुळीचा मूळ तंतू श्रीराम. मुळी जे राहिली वृत्ती, झाली पाहिजे निवृत्ती, सारा सार विचार श्रोती बरा पहावा श्रीराम. नित्यानित्य विवेक केला, आत्मा नित्यसा निवडिला, निवृत्ती रूपे हेत उरला निराकारी श्रीराम. हेत म्हणिजे तो चंचळ, निर्गुण म्हणिजे निश्चळ, सारा सार विचारे चंचळ होऊन जाते श्रीराम. चळे म्हणून ते चंचळ, न चळे म्हणून निश्चळ, निश्चळी उडे चंचळ निश्चयेसी श्रीराम. ज्ञान आणि उपासना दोन्ही एकची पहाना, उपासने करिता जना जगदोद्धार श्रीराम. द्रष्टा साक्षी जाणता, ज्ञान घन चैतन्य सत्ता, ज्ञानदेवची तत्वता बरे पहा श्रीराम.
त्या ज्ञानाचे विज्ञान होते, शोधून पहा बहुत मते, चंचळ अवघे नासते येणे प्रकारे श्रीराम. नाशिवंत नासेल की नासेना, ऐसा अनुमानाची आहे मना, तरी तो पुरुष सहसा ज्ञाना अधिकारी नव्हे श्रीराम. नित्य निश्चय केला, संदेह उरतची गेला, तरी तो जाणावा वाहवला महामृगजळी श्रीराम. श्रेयची नाही जो अक्षयी, व्यापकपणे सर्वा ठाई, तेथे हेत संदेह नाही निर्विकारी श्रीराम. जे उदंड घन दाट, आद्य मध्य शेवट, अचळ अढळ तुट, जैसे तैसे श्रीराम. पाहता जैसे गगन, गगनाहुनी ते सघन, उरीच नाही निरंजन सदोदित श्रीराम. चर्मचक्षु ज्ञानचक्षु, हा तो अवघाच पूर्व पक्षु, निर्गुण ठाईचा अलक्षु, लक्षवेना श्रीराम. संग त्यागे विन काही, परब्रह्म होणार नाही, संग त्याग करून पाही, मौन्य गर्भा श्रीराम. निर्शता अवघेची निर्शले, चंचळ तितुके निघून गेले, निश्चळ परब्रह्म उरले, तेची सार श्रीराम. आठवा देह मूळ माया, निर्शोन गेल्या अष्टकाया, साधू सांगती उपाया, कृपाळूपणे श्रीराम. सोहम हंसा तत्वमसी, ते ब्रह्म तू आहेसी, विचार पाहता स्थिती ऐसी, सहजची होते श्रीराम. साधक सोन ब्रह्म उरले, तेथे वृत्ती शून्य झाले, सारा सार विचारिले, येणे प्रकारे श्रीराम. ते तापेना ना निवेना, उजळेना ना काळवंडेना, डहुळेना ना निवळेना, परब्रह्म ते श्रीराम. दिसेना ना भासेना, उपजेना ना नासेना, ते येना ना जाईना, परब्रह्म ते श्रीराम. ते भिजेना ना वाळेना, ते विझेना ना जळेना, जयास कोणीच नेईना, परब्रह्म ते श्रीराम. जे सन्मुखचे चहूकडे, जेथे दृश्य भास उडे, धन्य साधू तो पवाडे, निर्विकारी श्रीराम. निर्विकल्पी कल्पनातीत, तोची ओळखावा संत, येर अवघेची असंत भ्रमरूप श्रीराम. खोटे सांडून खरे घ्यावे, तरीच परीक्षवंत म्हणावे. असार सांडून सार घ्यावे, परब्रह्म ते श्रीराम. जाणता जाणता जाणीव जाते, आपुली वृत्ती तद्रूप होते. आत्मनिवेदन भक्ती ते ऐसी आहे श्रीराम. वाच्यांशे भक्ती मुक्ती बोलावी, लक्षांशे तद्रूपता विवरावी. विवरता हेतू नुरावी, ते तद्रूपता श्रीराम. सद्रूप चिद्रूप आणि तद्रूप, स्वरूप म्हणजे आपुले रूप. आपुले रूप म्हणजे अरूप, तत्वनिर्शना उपरी श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सारासार निरूपण नाम समास दुसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.